नमस्कार, Yogita's Kitchen Storyमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण श्रावण स्पेशल रेसिपी बनवत आहोत. श्रावण सोमवारी बऱ्याच जणांचा उपवास असतो, तर सोमवारचा उपवास सोडवण्यासाठी सात्विक व्हेज थाली आज आपण बनवणार आहोत. कांदा लसूणचा अजिबात वापर न करता पदार्थ बनवणार आहोत. वेगवेगळ्या पदार्थांनी परिपूर्ण अशी सात्विक थाली. चला तर पटकन या रेसिपीला आता सुरुवात करूया. सर्वात आधी वरण भाताचा कुकर लावून घेऊयात. कुकरच्या डब्यांमध्ये एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि दोन्हींमध्ये पुरेसं पाणी घालायचं आहे. इथे आपण मुगाच्या डाळीचं वरण बनवत आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तुरीच्या डाळीचं वरणसुद्धा बनवू शकता. त्यानंतर चवीनुसार दोन्ही डब्यांमध्ये मीठ घालायचं आहे. डाळीमध्ये पाव चमचा हळद आणि पाव चमचा जिरं टाकायचं आहे आणि तेल टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर कुकरच्या तळाशी पाणी टाकायचं आहे. स्टँड ठेवून आधी डाळीचा डबा, त्यानंतर भाताचा डबा ठेवायचा आहे आणि झाकण लावून मीडियम फ्लेमला 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकर होतंय तोपर्यंत आपण दुसऱ्या बाजूला मटकीची रस्सा भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी एक वाटी मोड आलेले मटकी घेतलेली आहे. मटकीला छान मोड आलेले आहेत. त्यानंतर मटकी आता कुकरमध्ये टाकायची आहे. त्यानंतर 1.5 वाटी पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजेच मटकी व्यवस्थित शिजेल. आणि कुकरचं झाकण लावून एक शिट्टी काढून घ्यायची आहे. मटकी शिजते तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊयात. इथं मी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, अर्धी वाटी खोबऱ्याचा किस, 1 इंच अद्रक, तेल टाकायचं आहे आणि छान गोल्डन कलर येईल तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. पाव चमचा जिरं आणि 2 टेबलस्पून तीळ टाकायचे आहे. इथं आपण कांदा आणि लसणाचा अजिबात वापर न करता वाटण तयार करून घेणार आहोत. सर्व साहित्य व्यवस्थित भाजून गार झाल्यानंतर याचं मिक्सरला वाटण करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये 3 टेबलस्पून तेल घेणार आहे. पाव चमचा जिरं, हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा घरगुती गरम मसाला आणि 1 चमचा काश्मीरी रेड चिली पावडर, त्याने कलर छान येतो. त्यानंतर तयार केलेलं वाटण घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथं 5 मिनटं झालेले आहेत. त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि 1 चमचा धने पावडर घालायची आहे. सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता इथं मसाला हा कोरडा झालेला आहे. ज्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार केलं होतं त्याच भांड्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ते मसाल्यामध्ये टाकायचं आहे. पुन्हा 5 मिनटं आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. आता तेल सुटायला लागलेलं आहे.
म्हणजेच मसाला आपला व्यवस्थित भाजून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत मसाला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. इथं मटकी पण शिजलेली आहे. आपण कुकरला एक शिट्टी घेतलेली होती, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मसालासुद्धा आपला तयार झालेला आहे. सर्व मसाला आता मटकीमध्ये टाकायचा आहे. मी कुकरमध्येच रस्सा बनवून घेणार आहे. पाणी न घालता आपल्याला 5 मिनिटं शिजू द्यायचं आहे, म्हणजेच भाजीला चव छान येते. त्यानंतर पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि भाजीमध्ये टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला तरी छान येते. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा आहे. इथं आपण कांद्याचा किंवा लसणाचा अजिबात वापर केलेला नाही, तरीसुद्धा ही रस्सा भाजी एकदम टेस्टी तयार होते. जर तुम्हाला रस्सा घट्ट हवा असेल तर तुम्ही शिजवलेली मटकी मिक्सरमध्ये फिरून घ्या आणि ती रस्स्यामध्ये टाका, म्हणजेच मटकीचा रस्सा छान घट्ट होतो. इथं आपली मटकीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. इथे आपण श्रावणी घेवड्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल, जिरं, मोहरी, बारीक चिरलेला कोथिंबीर, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर आणि 3 चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला गॅसची फ्लेम ही लो राहू द्यायची आहे, नाहीतर पावडर मसाले जळू शकतात. त्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजेच त्याचा मस्त असा मसाला तयार होतो. इथे आपण शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, म्हणजेच त्याने भाजीला टेस्ट छान येते. त्यानंतर इथं मी 1 पाव श्रावणी घेवडा म्हणजेच बीन्स घेतलेले आहे, व्यवस्थित स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता मसाल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. तुम्ही शेंगदाण्याच्या कुटाऐवजी तिळाचं कूटसुद्धा घालू शकता आणि लाल मिरचीची जर तुम्हाला भाजी आवडत नसेल तर तुम्ही इथं हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. त्यानंतर 1 वाटी पाणी टाकायचं आहे. झाकण लावून मीडियम फ्लेमला जोपर्यंत पाणी आटत नाही आणि बीन्स व्यवस्थित शिजत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं सर्व पाणी आटलेलं आहे आणि बीन्ससुद्धा व्यवस्थित शिजलेले आहेत. चेक करून बघूया. वरनं बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा आहे आणि इथं आपली फरसबी म्हणजे श्रावणी घेवड्याची भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर आपलं वरण भाताचं कुकरसुद्धा झालेलं आहे, भातसुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे आणि डाळसुद्धा. त्यानंतर डाळ ही एका पातेल्यामध्ये काढायची आहे. पाणी टाकायचं आहे आणि रवीने हटून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमला छान उकळी येईन तोपर्यंत आपल्याला शिजू द्यायचं आहे. इथे आपण साधं वरण बनवत आहोत. इथं आपलं मुगाचं वरण तयार झालेलं आहे, हे चवीला छान लागतं. त्यानंतर आपण पालक भाजी बनवणार आहोत. इथे मी पालक निवडून स्वच्छ धुवून कोरडा करून घेतलेला आहे. त्यानंतर कट करून घ्यायचं आहे.
श्रावण महिन्यात पालेभाज्या ह्या खूप छान मिळतात आणि चवीला देखील तितक्याच छान लागतात. व्यवस्थित पालक आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, पाव चमचा तिखट आणि 1 चमचा ओवा हातावर व्यवस्थित चोळून टाकायचा आहे, म्हणजे टेस्ट छान लागते. बारीक चिरलेला कोथिंबीर आणि 1 वाटी बेसन पीठ टाकायचं आहे. कुरकुरीतपणासाठी इथं आपण 1 मोठा चमचा तांदळाचं पीठ टाकणार आहोत. तांदळाच्या पिठामुळे भजी ही छान कुरकुरीत लागतात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि भज्यांचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. याप्रमाणे आपल्याला भज्यांचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असं त्याला व्यवस्थित आपण जशी पोळ्यांसाठी कणिक मळतो त्याप्रमाणे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, म्हणजेच ते सर्व एकजीव होईल. थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजेच भजी ही छान सॉफ्ट आणि कुरकुरीत होतात. आता हे भज्यांचं पीठ आपण बाजूला ठेवून देऊयात. त्यानंतर पोळ्यांसाठी आपण कणिक मळून घेणार आहोत. इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा तेल टाकायचं आहे, म्हणजेच पोळ्या ह्या छान सॉफ्ट येतात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून पाणी घालून छान अशी कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. पाणी घालताना थोडं थोडं घाला, म्हणजेच व्यवस्थित हे पीठ मळलं जातं. आणखी थोडंसं तेल टाकणार आहे आणि छान गोळा हा मऊ करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथं मस्त अशी सॉफ्ट आपली पोळ्यांची कणिक मळून तयार झालेली आहे. आता हे झाकण ठेवून आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. कणिक छान मुरते तोपर्यंत आपण शेवयाची खीर बनवून घेणार आहोत. इथं मी कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. त्यानंतर इथं मी अर्धा कप बारीक शेवई घेतलेली आहे, जी आपण शेवईची खीर बनवण्यासाठी वापरतो. ही रेडीमेड शेवई आहे. तुपावर छान हिला परतून घ्यायची आहे, गोल्डन कलर येईल तोपर्यंत, म्हणजेच शेवईची खीर ही टेस्टी लागते. त्यानंतर इथं मी 3 पाव फुल क्रीम म्हशीचं दूध घेतलेलं आहे, आधीच तापवून घेतलेलं होतं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 3 ते 4 मिनिट हे व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. त्यानंतर इथं मी 1/4 कप साखर टाकणार आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. मिक्स करून घ्यायचं आहे.
छान उकळी आली की इथं आपण ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आहेत ते टाकणार आहे. इथं बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे. त्यानंतर वेलची पावडर टाकायची आहे आणि इथं मी गुलाबाच्या पाकळ्या टाकणार आहे. गुलाबाच्या पाकळ्याऐवजी तुम्ही केशरच्या काड्यासुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा चव आणि सुगंध छान येतो. आता ही खीर छान घट्ट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला कितपत घट्ट पाहिजे तोपर्यंत तुम्ही ही खीर उकळू द्यायची आहे. इथं आपली शेवईची खीर तयार झालेली आहे. त्यानंतर आपण कोशिंबीर तयार करून घेऊयात. इथं मी गाजर आणि काकडी किसून घेतलेली आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 मोठे चमचे दही, थोडीशी साखर, मीठ, जिरं आणि थोडंसं काळं मीठ घ्यायचं आहे आणि मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. मस्त असं क्रीमी दही तयार होतं. आता हे आपण किसलेल्या काकडी आणि गाजरमध्ये टाकून घेणार आहोत. 1 चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हवं असल्यास तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. इथं आपली मस्त चवदार क्रीमी कोशिंबीर तयार झालेली आहे. आता हे फ्रीजमध्ये गार होण्यासाठी ठेवून देऊयात. त्यानंतर चपाती तयार करून घेऊयात. छान इथं घडीची चपाती मी बनवलेली आहे. व्हिडिओ जास्त लेंदी होईल त्यामुळे मी लाटून दाखवलेली नाही. इथं मस्त अशी दोन्ही साईडने आपल्याला चपाती शेकून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी टम्म फुगलेली आपली चपाती तयार झालेली आहे. वरनं थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे चपाती ही छान शेवटपर्यंत मऊ राहते. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी चपाती आपली तयार झालेली आहे. त्यानंतर इथं मी दुसरी चपातीसुद्धा व्यवस्थित भाजून घेणार आहे. तुम्ही चपातीऐवजी फुलकेसुद्धा बनवून घेऊ शकता. इथे मी आताच्या 2च चपात्या करते, बाकी नंतर करेन. इथं आपली चपाती रेडी झालेली आहे. त्यानंतर आपण आता तळण करून घेऊयात. इथं मी नागलीचे पापड, तांदळाचे पापड आणि उडदाचे पापड तळून घेणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कुरडईसुद्धा तळून घेऊ शकता. त्यानंतर पालकची भजीसुद्धा आपण बनवून घ्यायची आहे. शेप न देता आपल्याला हे भजी तेलात सोडायचे आहे, म्हणजे छान असे क्रिस्पी येतात. तुम्ही पालकासोबत बटाटासुद्धा किसून टाकू शकता, त्याने सुद्धा भजी छान टेस्टी येतात. पण इथे मी फक्त पालकाचीच भजी बनवलेली आहे.
छान गोल्डन कलर येईल तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता इथं आपले पापडसुद्धा तळून झालेले आहे आणि भजीसुद्धा रेडी झालेले आहेत. भजी आहे म्हणजेच हिरवी मिरची ही येणारच. छान मिरचीसुद्धा आपण तळून घेणार आहोत. इथे आपली संपूर्ण श्रावण मास विशेष बिना कांदा लसूण महाराष्ट्रीयन सात्विक व्हेज थाली तयार झालेली आहे. मस्त गरमागरम सर्व करूया. थाळीमध्ये छान आपण मटकीची रस्सा भाजी, श्रावणी घेवड्याची सुकी भाजी, पौष्टिक असं मुगाच्या डाळीचं वरण, पालकाची भजी, वरण भात, शेवयाची खीर, कोशिंबीर, चपाती, छान पापड आणि काकडी गाजर असा मस्त श्रावणी सात्विक बेत आपला तयार झालेला आहे. अगदी तासाभरात आपण सर्व पदार्थ बनवलेले आहेत. या प्रकारे जर स्वयंपाकाचं नियोजन केलं तर मस्त असा साजूक स्वयंपाक तयार होतो, जास्त मेहनत पण लागत नाही. श्रावण स्पेशल पौष्टिक आणि परिपूर्ण अशी व्हेज थाली आपण तयार केलेली आहे. एकदा नक्की ट्राय करा. तुमच्याकडे श्रावण महिन्यात कोणकोणते पदार्थ केले जातात ते एकदा कमेंट करून मला नक्की सांगा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. Thank you for watching. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.